तापी पाणी पुरवठा योजनेला शासनाची मंजुरी, 2 वर्षात योजना पूर्ण होणार. तापी नदीवरून नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या वीरचक धरणात पाणी आणण्याच्या योजनेला शासनाने मंजुरी दिली आहे. जवळपास 200 करोडची ही योजना असून येत्या 3 ते 4 महिन्यात या योजनेला सुरुवात होऊन 1.5 ते 2 वर्षात योजना पूर्णत्वास येईल, असे राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले.
नंदुरबार शहराला आता 3 ते 4 दिवसात पाणीपुरवठा केला जात आहे. मागील वर्षी पर्जन्यमान कमी झाल्याने धरण पूर्ण क्षमतेने भरले नव्हते. यावर्षी अजून पाहिजे तसा पाऊस न झाल्याने धरणात केवळ 25 ते 26% एवढा पाणीसाठा आहे. त्यामुळे पावसाळ्यात नंदुरबारकरांना 3 ते 4 दिवसानंतर पाणीपुरवठा केला जात आहे. जनतेला शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावे यासाठी तापी नदीवरून पाणी आणण्याच्या योजनेला शासनाने मंजुरी दिली आहे.
आता जी काय पाणी पुरवठा योजना आपण करतो आहे, तापी नदीवरून करायचं आपण ठरवलं आहे, कारण विचक धरणावर बऱ्याचशा खेड्यांना पण त्याच्यातून पिण्याच्या पाण्याची योजना तयार झाल्या आहेत आणि पर्जन्यमानसुद्धा व्यवस्थित होत नसल्यामुळे आपण बघितलं असेल, शहराला 3-3, 4-4 दिवसातून पाणी आपण देत असतो आणि तेही मुबलक पाणी नसते आणि त्याचबरोबर शुद्ध पाणी पाहिजे, ते शुद्धही नसतं. आणि त्यासाठी आपण असा विचार केला की मुबलक पाणी या शहराला मिळावं, शुद्ध पाणी मिळावं म्हणून आपण तापी नदीवरून या ठिकाणी आपण या शहराला पाणी पुरवठा योजना करतो आहे.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.